सरकारने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली आणि त्याचं अंमलबजावणी सुद्धा सुरू केली. अनेक लोक बोलतात की लाडकी बहीण ही योजना सरकारसाठी गेम चेंजर ठरणार आहे आणि सरकार जे राजकीयदृष्ट्या पूर्णपणे बॅकफूटवर आलेलं होतं ते सरकार या योजनेमुळे खूप पुढे सरकेल किंवा यशाकडे जाईल अशा पद्धतीची चर्चा अनेक जण करत होते किंवा खास करून सरकारच्या बाजूचे लोक, सरकारच्या विचाराचे लोक असं सांगतात सातत्याने की लाडकी बहीण योजना ही आमची गेम चेंजर योजना आहे आणि या सरकारला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा यश मिळवून देणार अशा प्रकारचा दावा ते करत होते. या पार्श्वभूमीवर आम्ही एक वेगळा प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग काय आहे आणि त्या प्रयोगातून जे काही बाहेर आलंय किंवा जी जो अंदाज बाहेर आलाय त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर सरकारची मंडळी हे तिघेही eknathshinde, अजित पवार, devendrafadnavis हे ठिकठिकाणी जाऊन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचे मेळावे घेऊन आम्ही महाराष्ट्रातल्या महिलांचे कसे हितरक्षक आहोत किंवा महिलांच्या कल्याणासाठी आम्ही कशा पद्धतीने ही योजना आणलेली आहे आणि त्यामुळे महिलांचा कसा फायदा महाराष्ट्रामध्ये होतोय यावर ते सातत्याने बोलतायत, त्याची चर्चा घडवून आणतायत. आणि ही सगळं चालू असताना महाराष्ट्रामध्ये बदलापूरची एक अत्यंत निंदनीय अशी घटना घडली आणि बदलापूरच्या घटनेमधचं राज्यभरामध्ये निषेध झाला आणि ही घटना संपते न संपते तोच मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला आणि महाराष्ट्रामध्ये सरकारच्या या एकूण कामकाजाच्या पद्धतीविषयी नाराजीचा सूर निर्माण झाला. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीने कोसळला त्याला राज्याचं सरकार, राज्याचं प्रशासन जबाबदार असल्याचा सगळेजण अगदी ठामपणे बोलतात आणि तसे निष्कर्ष सुद्धा बाहेर येत आहेत. या संपूर्ण पार्श्वभूमीवर राज्यातल्या महिलांना नेमकं काय वाटतं, महिलांच्या या संदर्भामध्ये काय नेमक्या भावना आहेत तो जाणून घेण्याचा प्रयत्न टीम रिंगणने केलेला आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या जवळपास सत्तावीस अठ्ठावीस जिल्हा प्रतिनिधींनी, चार पाच राजकीय विश्लेषकांनी एकमेकाच्या सहकार्यातून त्या त्या भागातल्या महिलांशी बोलून काय महाराष्ट्राची आजची परिस्थिती नेमकी महिलांच्या मनामध्ये काय आहे, महाराष्ट्रातल्या महिलांना नेमकं काय वाटतं याविषयीचा एक सर्वे करण्याचा प्रयत्न केला, याविषयीचा एक अंदाज घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यंत्रणा अपुरी आहे, सर्व साधन सामुग्री रिंगणकडे नक्कीच उपलब्ध नाही. एका वेगळ्या पद्धतीने Ringan सातत्याने कष्ट मेहनतीच्या जीवावर प्रत्यक्ष संवादाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने लोकांशी संपर्क करून आणि संपूर्ण सर्वे हातात आल्यानंतर त्याचं अत्यंत व्यवस्थित अनालिसिस करून आपली काही भूमिका सातत्याने लोकांच्या समोर मांडत असतो. महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये नऊ हजार चारशे महिलांशी टीम रिंगणने संपर्क केलेला आहे आणि हा संपर्क करत असताना विविध कॅटेगरीतल्या महिला यांच्याशी, खास करून विविध कॅटेगरी, खास जाणीवपूर्वक त्या कॅटेगरीतल्या महिलांशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. उदाहरणार्थ उच्चवर्णीय महिलांना काय वाटतं, ओबीसी महिलांना काय वाटतं, मराठा महिलांना काय वाटतं, दलित महिलांना काय वाटतं, मुस्लिम महिलांना काय वाटतं, अशा पद्धतीनं थोडंसं या विषयामध्ये जाण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि अशा पद्धतीनं जाणंच आवश्यक असतं. तेव्हा त्या त्या समाज घटकातून पुढे काय सूर येतोय हे समोर सातत्याने येत असतं किंवा आमची पद्धत, आमच्या रिंगणची पद्धत अशा पद्धतीची आहे. हा सर्वे करत असताना महिलांना पाच प्रश्न विचारण्याचा प्रयत्न आम्ही केला, किंबहुना ते विचारले, आमच्या टीम रिंगणने ते विचारले आणि या पाच प्रश्नाची उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. राज्यामध्ये किती आमदार निवडून येतील, किती पडतील यावर आपण काही बोललो नाही किंवा त्याची चर्चाही केली नाही, परंतु महाराष्ट्रातल्या महिलांचं मत काय आहे, मनोगत काय आहे, त्यांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय हे जाणून घेण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. पहिला प्रश्न विचारला की बदलापूर अत्याचार प्रकरण आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे यात सरकार जबाबदार आहे असं आपल्याला वाटतं का? या प्रश्नाच्या उत्तरादाखल एक्क्याऐंशी टक्के महिलांनी होय असं उत्तर दिलेलं आहे, तर पंधरा टक्के महिलांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे आणि चार टक्के महिलांनी माहीत नाही अशा पद्धतीचं आपलं मत नोंदवलंय. आता बघा, राज्य सरकारच या दोन्ही घटनांना जबाबदार आहे किंवा राज्य सरकारमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्यांच्या राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं किंवा ज्या पद्धतीने त्यांनी चुकीच्या लोकांना कामं दिली, चुकीच्या शिल्पकाराला दिलं आणि पुतळा कोसळल्यानंतर चुकीचं भाष्य केलं, घाई गडबडीमध्ये पुतळा निर्मितीचं काम करवलं, घाई गडबडीमध्ये उद्घाटन केलं, ही सगळी राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि एक्क्याऐंशी टक्के महाराष्ट्रातल्या महिलांना असं वाटतं की ही सरकारची चूक आहे आणि पूर्णपणे याला सरकार जबाबदार आहे. पुढचा प्रश्न आम्ही विचारला, कळीचा प्रश्न, लाडकी बहीण योजनेचा सरकारला निवडणुकीत फायदा होईल काय? याचं जे उत्तर आलं ते सरकारसाठी समाधानकारक आहे. पन्नास टक्के महिलांना असं वाटतं की होय, या सरकारला या योजनेचा फायदा होईल, पन्नास टक्के महिलांना वाटतं. चाळीस टक्के महिलांना असं वाटतं की या योजनेचा सरकारला फायदा होणार नाही, ही योजना निवडणुकीसाठी आणलेली आहे, स्वार्थासाठी आणलेली योजना आहे, त्यामुळं ही या योजनेचा सरकारला फायदा होणार नाही. तर दहा टक्के महिला म्हणतात की माहीत नाही काय होईल ते आपण पुढे बघू, असं दहा टक्के महिलांचं मत आलं. पुढचा प्रश्न विचारला, तिसरा प्रश्न, तो प्रश्न असा होता, मुख्यमंत्री म्हणून आपली पसंती कोणाला आहे? आणि त्यामध्ये जी नावं दिलेली होती आत्ताची, त्यामध्ये eknathshinde जे आजचे मुख्यमंत्री आहेत यांना पंचवीस टक्के महिलांची पसंती आहे. पंचवीस टक्के महिला म्हणतात की मुख्यमंत्री म्हणून पुन्हा आम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहोत. तर उद्धव ठाकरे यांना चाळीस टक्के महिलांची पसंती आहे, चाळीस टक्के. devendrafadnavis यांना पंधरा टक्के महिलांची पसंती आहे, अजित पवारांना चार टक्के महिलांची पसंती आहे, तर नाना पटोलेंना सोळा टक्के महिलांची पसंती आहे. त्यानंतरचा जो पुढचा चौथा प्रश्न आम्ही विचारला, मराठा आरक्षणाचा प्रश्न महायुतीचं सरकार सोडविल काय? कळीचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असलेला हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाच्या उत्तरादाखल महाराष्ट्रातल्या महिलांना असं वाटतं, पंच्याहत्तर टक्के महिलांना असं वाटतं की सध्याचं विद्यमान जे सरकार आहे, महायुती सरकार, हे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवू शकत नाही. पंच्याहत्तर टक्के महिलांना असं वाटतं. तर वीस टक्के महिला म्हणतात की होय, हे सरकार मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवेल. पाच टक्के महिला म्हणतायत की आम्हाला या संदर्भामध्ये काही माहीत नाही. पाचवा प्रश्न आम्ही शेवटचा प्रश्न महिलांना विचारण्याचा प्रयत्न केला, तो प्रश्न प्रश्न असा होता, महाराष्ट्रात दोन हजार चोवीस ला कोणाचे सरकार यावे असे आपल्याला वाटते? म्हणजे येईल असं वाटतं असं विचारलं नाही, यावे असं आपल्याला वाटतं, असा थेट प्रश्न महिलांना विचारला. तेव्हा अतिशय मजेशीर उत्तर आलेलं आहे. सदुसष्ट टक्के महिलांना वाटतं महाराष्ट्रातल्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार यावं. तीस टक्के महिलांना वाटतं महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये यावं, तर तीन टक्के महिलांना वाटतं वंचित बहुजन आघाडी आणि तिसऱ्या आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये यावं. आता या सगळ्या गोष्टीचा आपण जेव्हा असा आढावा घेण्याचा प्रयत्न करतो त्यामध्ये सरकारच्या बाजूने बोलणारा समाज घटक कोणता आहे हेही तपासण्याचा आम्ही प्रयत्न केला. तेव्हा सरकारच्या बाजूने बोलणारा समाज घटकामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये ब्राह्मण आणि इतर उच्चवर्णीय, धनगर, माळी, वंजारी आणि इतर ओबीसी समाजाच्या ज्या महिला भगिनी आहेत त्या सरकारला पसंत करतात किंवा सरकारच्या बाजूने आपलं मत नोंदवताना दिसून आलेलं आहे. तर सरकारच्या विरोधामध्ये मराठा, मुस्लिम, दलित, आदिवासी आणि इतर आदिवासी कॅटेगरीमधले इतर लोक हे सरकारच्या या महिला सरकारच्या विरोधात असल्याचं आपल्याला दिसून येतंय. या सर्व गोष्टीचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आल्यानंतर सरकारचा ग्रोथ काही फारसा वाढल्याचं आपल्याला कुठेही दिसून येत नाही. चार पाच प्रश्नापैकी एक प्रश्न फक्त सरकारच्या बाजूने दहा टक्क्याने पॉझिटिव्ह जातोय, तर चार प्रश्न सरकारच्या विरोधामध्ये पूर्णपणाने जात आहेत. या योजनेचा फायदा सरकारला होईल की नाही हे आपल्याला पाहायचं आहे. परंतु या ही योजना जाहीर केल्यामुळं मराठा महिलांमध्ये सरकारविषयी काही सहानुभूती वगैरे निर्माण झालेली नाही किंवा मराठा महिला सरकारच्या बाजूला नाही. त्याच पद्धतीनं मुस्लिम महिला सरकारच्या बाजूनं या योजनेमुळे सुद्धा जातील असं वाटलं होतं, त्याही काही गेलेल्या दिसून येत नाही. दलित महिला सुद्धा या योजनेमुळे सरकारच्या बाजूला जातील असं जर सरकारचा समज होता तो समजही खोटा ठरलेला दिसतो आहे. या महिला म्हणजे मराठा, मुस्लिम, दलित आणि आदिवासी या महिला सरकारच्या विरोधातच आहेत. या सगळ्या गोष्टीचा परिणाम उद्याच्या निवडणुकीमध्ये काय होईल हे आपल्याला वेगळ्या पद्धतीनं पाहावं लागेल. आम्ही किती सीट येतील, किती पडतील, कोणाचं सरकार येईल या पद्धतीचा सर्वे नाहीच केलेला आहे. महिलांना नेमकं महाराष्ट्रामधल्या काय वाटतं या पाच प्रश्नांचा अभ्यास करून साधारणपणे महिलांचं मत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आणि विविध समाज घटकातल्या महिलाचं मत काय आहे, त्या समाज घटकातल्या महिला कोणाच्या बाजूने झुकल्यात हे पाहण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. ओबीसी महिला यापूर्वीही राज्य सरकारच्याच बाजूने होत्या किंवा ब्राह्मण आणि उच्चवर्णीय महिला महाराष्ट्रातल्या ज्या आहेत त्या राज्य सरकारच्या बाजूनेच होत्या, त्यामुळे आजही ते राज्य सरकारच्याच बाजूने असल्याचं दिसून येत आहे. आणि दुसऱ्या बाजूला सरकारच्या विरोधामध्ये मराठा, मुस्लिम, दलित आणि आदिवासी या महिला मात्र पूर्णपणाने आता सरकारच्या विरोधामध्ये मजबूतीने उभ्या असल्याच्या आपल्याला दिसून येते. या सर्वाचा परिणाम उद्याच्या निवडणुकीमध्ये काय होईल, कोणाचं सरकार येईल, कोणाचा फायदा होईल, कोणाचा तोटा होईल, ते आपण एका वेगळ्या विषयामध्ये बोलू. पण Ringanने एक वेगळा प्रयोग आज केलेला आहे की महाराष्ट्रातल्या महिलांचं मत विविध बाबतीमध्ये जाणून घेऊन ते सरकारला फेवर आहेत की विरोधात आहेत हे तपासण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पाच प्रश्नांमध्ये चार प्रश्न हे सरकारच्या विरोधामध्ये जात आहेत. एक प्रश्न दहा टक्क्याने लाडक्या बहीण योजनेचा फायदा होईल का, तर होईल असं पन्नास टक्के महिलांना जिथं वाटतं आणि चाळीस टक्के महिलांना नाही असं वाटतं, तो जो दहा टक्क्याचा फायदा आहे एवढाच एक सरकारच्या बाजूनं प्रश्न पॉझिटिव्ह जातोय. बाकी चार प्रश्न सरकारच्या बाजूने पूर्णपणाने निगेटिव्ह जात आहेत. अशाच महत्त्वाच्या आणि अभ्यासपूर्ण विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.